जय जवान जय किसान मित्रांनो, तर आज आपण पेरालो सोयाबीन. ज्या रानामध्ये वापस झाला नव्हता त्या रानामध्ये बघू शकता इकडं मागं ट्रॅक्टर उभा केले. तर आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो बघू शकता इकडं ह्या रानाला आपल्याला वापसा झाला नव्हता, त्याच्यामुळं आता आपण सोयाबीन पेरत आहोत. तर इकडे ट्रॅक्टर उभा केलेलं आपण, तर इकडं बघू शकता. तर ही धरती ॲग्रोचं हे आहे आपलं पेरणी यंत्र. तर बघू शकता तीन तीन बिया उचलायला लागलेली आणि सेटिंग जवळजवळ 7 वर लावलेली. बघू शकता इकडं धरतीचं ही या आपलं पेरणी यंत्र. तर बघू शकता इकडं ट्रॅक्टर म्हणत असाल तर महिंद्रा अर्जुन 555. बघू शकता मित्रांनो, ट्रॅक्टर जिथं गेलं आहे तिथं अजून पण चिखलच आहे. तर पाऊस काही पेरू देत नव्हता, त्याच्यामुळं गडबड केली. आज संध्याकाळी पण पाऊस सांगितला आहे, जर नाही आला तर ठीकच आहे, पण आल्यावर पण अजून आपली पेरणी लांबणी खाली जाईन, त्याच्यामुळं आपण पेरून घ्यायला चालू केलेले. तर बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू करीत राहा. बघू शकता मित्रांनो, इकडं आमच्या शेजाऱ्यानं आमच्या अगोदर जवळजवळ म्हणजे पाऊस पडायच्या अगोदरच थोडा पाऊस पडला होता, त्याच्यामुळं टायमिंगमध्ये पेरून घेतलेली आणि आमचं राहिलं. त्याच्यावर आम्हाला तीनदा पूर आला, त्याच्यामुळं आमचं रान खाली राहिलेले. मित्रांनो बघू शकता तिकडं कोळपायला आलेली सोयाबीन ती आणि आम्ही आताशानं पेरले, कारण आम्हाला वापसा पण नव्हता. तर मित्रांनो बघू शकता इकडं आता हे लास्टचं तुकडं चालू आहे आपलं आणि शेवटला गेले तिकडं. तर बघू शकता इथं चिखल आहे, फसतंय का काय होतंय बघा आता व्हिडिओ शेवटपर्यंत.